तू म्हणतेस ते अगदी बरोबर आहे. पूर्वी मुलींची पाळी 15व्या 16व्या वर्षी यायची आणि आता 9व्या 10व्या वर्षीच पिरियड सुरू झालेले आहेत. आणि ह्याला महत्त्वाचं कारण आहे ही बदलती जीवनशैली. जेव्हा शरीरात फॅट वाढतं तेव्हा त्याच्यामध्ये leptin हार्मोनचं भरपूर निर्माण होतं आणि लेप्टिनमुळे ब्रेनमधले जे काही HPO axis आहे तो ॲक्टिवेट होतो आणि पिरियड्स लवकर येतात. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे use of plastic. So plastic असतील, ब्युटी प्रॉडक्ट्स असतील, त्याचबरोबर परफ्यूमसारखे स्प्रेज असतील, हे सगळे केमिकल डिस्ट्रप्टर आहेत. तर ह्यामुळे काय होतं, हार्मोन्समध्ये खूप बदल होतो आणि पिरियड्स लवकर येतात. आजकाल मुलांवर खूप प्रेशर आहे, स्ट्रेस आहे, हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. चौथं म्हणजे रात्रीची झोप नाही आणि स्क्रीन टाईम. स्क्रीनमुळे, रात्रीची झोप नसल्यामुळे मेलॅनिन हार्मोन कमी सिक्रेट होतं आणि त्यामुळे सुद्धा हार्मोनल प्रॉब्लेम येतात. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे मुलींचे पिरियड्स आता लवकर यायला लागलेले आहेत आणि यावर कंट्रोल करण्यासाठी त्यांच्या ग्राउंड ॲक्टिव्हिटीज वाढवल्या पाहिजे, त्यांचं बाहेरचं खाणं बंद केलं पाहिजे, त्याचबरोबर त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांना एंगेज करण्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केल्या पाहिजेत आणि प्लास्टिकचा वापर कमीत कमी केला पाहिजे. तर कुठे पिरियड लवकर यायचं प्रमाण जे आहे ते कमी होऊन जाईल.